हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल. चला आता सुट्टी संपली आहे आणि आता लास्ट डे आहे सुट्टीचा. सो इथे तयारी चालू.
हा बरं, फेकू नको. ते दादाचं उद्या स्कूल आहे, शिवांशचं स्कूल आहे. शिवांशला दिली का वन टू थ्री? शिवांशला पाटी आहे, पाटी. त्या सगळ्या त्याच आहे. थांब, मी ही नोट शिवांशी तुला ही तुझ्या बॅग मध्ये ठेव. त्या नाही, त्या दादाच्या आहे.
ती माझी आहे.
ती दादाची आहे, ती दादाची आहे.
सगळं त्यात.
हे छोट आहे, या ट्युशनला काम आहे तिला आणू.
ठीक आहे.
ओके.
मम्मा, मग ती मोठी देण्यापेक्षा तीच दे ना छोटी.
कोणती?
ती मोठी देण्यापेक्षा तीच दे ना छोटी.
नको, याच्यात मी ई व्ही एस, सायन्स सगळे करता येईल ना तुला. ही कंपास देऊ की ही कंपास देऊ?
तर मी इथे ना मुलांसाठी कंपॉस, नोटबुक, पॅड वगैरे या सगळ्या काही ज्या गोष्टी घरात आहेत ना, तर त्यांच्यासाठी बॅग भरायची होती आणि चाललं होतं इथे कोणाला काय हवं नको ते. सो इथे मी बघत होते, हे आता गिफ्ट आलेले आहेत, म्हणजे त्यांच्या आत्यांनी त्यांच्यासाठी आणलेलं गिफ्ट होतं.
दादाची ही नोटबुक, ही दादाची ही नोटबुक शिवांशी.
सो आपल्याकडे आहे तर तेच यूज करूया, उगाच पैसे कशाला घालवायचे.
शिवांशीला कंपास देऊ ही.
त्यामुळे मग मी ते सगळं ठेवलेलं होतं आणि ही शिवांसाठी होती.
शिवांशी पेन आहे, ते बाबाचे. तुझी पेन्सिल आणि इरेजर याच्यात ठेवायचं. हे तुझं. हम्म.
आणि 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 याला हे पण आहे टायर.
हो, टायर्स आहे ना, ते ठेव. आता आता काय राहिलं तुमचं?
बॅग राहिली, बॅग.
बॅग राहिली. हा, ओके. हा, हे दादा
त्यानंतर यामध्ये सगळी एक्स्ट्राची स्टेशनरी आहे, rubber, sharpener, pencil, scale, colours. मग वर्षभर मुलांना काय काय लागतं. आता गावापासून लांब राहत असल्यामुळे प्रत्येक वेळेस पट पटकन गावात जाता येत नाही, त्यामुळे अशा वस्तू घरात आणून ठेवलेल्या असतात. मग आता भरपूर इथं काय काय होतं आणि काय आपल्याकडे नाही आहे. म्हणजे आता म्हणजे बघा, फेविकॉल, गम, सेलोटेप किंवा क्राफ्ट पेपर, कलर्स या सगळ्या गोष्टी मुलांना लागत असतात.
बॅग भरतोय का? त्याच्यामध्ये पेन्सिल सगळं ठेव. अरे, याच्यात पेन्सिल आहे. ते शार्पनर, पेन्सिल, इरेजर. इरेजर कुठे आहे?
इथं इथं.
धर,
मम्मा.
इथे ये. बॅग ठेव तुझी. भर, भर, सगळं भर व्यवस्थित. स्केल घे.
सगळं येऊ.
अम्मा, डोर घुसायला आहे का?
हा? नाही, कलर करायला. हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि मागे तुम्ही बघताय मुलांची तयारी चालू आहे. फायनली उद्यापासून त्यांचं स्कूल म्हणजे शाळा चालू होत आहे आणि ते पण एक्सायटेड आहे, कारण की दोन अडीच महिने झाली तशी त्यांची पण सुट्टी चालू होती आणि शेवटी मुलंही घरात कंटाळतातच. सो त्यांची त्यांची तयारी त्यांची चालू झालेली आहे आणि अजून नवीन मग बुक्स वगैरे सगळं यायला.
लागेल ना ती.
अरे उद्या न्यायची आहे बॉटल. बॉटल आत्ता काढून ठेव, उद्या मी छान वॉश करून त्यात पाणी भरून देणार तुला.
अरे अरे अरे.
तर आज आहे father's day, तर सगळ्यांना फादर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. चला आता आजचा असाही दिवस मुलांसाठी शेवटची सुट्टी आहे आणि त्यानंतर त्यांचं स्कूल चालू होणार आहे. तो छोटंसं एक सेलिब्रेशन करणार आहोत फादर्स डेचं. तर बनवणार आहेत केक. सो केक आम्ही सगळे मिळून बनवतोय, ते पण तुमच्यासोबत शेअर करतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर ज्या आपले जुने सबस्क्रायबर आहे, जे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघतात, अशा सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या. सो चला आता बनवायला जातोय आम्ही केक आणि त्याबरोबर आणखी काय काय बनवतोय, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
चला आता बॅग वगैरे सगळं भरून झालंय. काही क्राफ्टचं सामान होतं घरामध्ये आणि मुलांना बनवायचं होतं फादर्स डेसाठीचं ग्रीटिंग कार्ड. आता त्यांना इतकं बनवता येईल असं नाही, म्हणून त्यांनी मला सांगितलं की मम्मा थोडीशी हेल्प कर. आता सगळं काही तेच बनवणार आहे, पण असं कटिंग वगैरे करायचं असलं, काही गोष्टी थोड्याशा करायच्या असल्या की त्यांनाही मदत करायची. त्यामुळे काय होतं, मुलांनाही कळतं की वेगवेगळ्या गोष्टी काय बनवायच्या. आता बऱ्याचदा त्यांनी मोबाईलमध्ये काय काय बघितलं आहे, पण तसं प्रत्येक गोष्ट त्यांना जमेलच असं नाही, म्हणून त्यांनी मला बोलवलं. मी थोडीशी कटिंग वगैरे करून दिली, थोडी आयडिया दिली आणि त्यानंतर ते बसले त्यांचं त्यांचं करण्यासाठी. आणि आता अनु तर बनवू शकतो, शिवांशला काय अजून छोटा आहे, त्यामुळे तो दादा काय भरतो बघ करतो ना हे बघायला त्याला आवडतं. आणि त्याचंही असतं असंच असतं की मम्मा मलाही तसंच बनवायचं आहे. सो इथे ना father's day आहे, त्यामुळे आम्ही ग्रीटिंग बनवायला लागलो. संध्याकाळचे साडेपाच सहा वाजलेले होते. मुलं बाहेरही खेळून आलेले आणि आता नंतर थोडीशी भुरभुर पाऊस पण चालू झालेला होता. मग बाहेर जाणार नाही, जायचं नाही, टी व्ही बघायची नव्हती, आता करायचं तरी काय, म्हणून ते ग्रीटिंग कार्ड बनवायला घेतलं. आता दोघांचा मिळून एकच ग्रीटिंग कार्ड इथे मस्त असं बनवत होते. सो मी ही हेल्प केलेली आहे, तुम्हाला नक्की पुढे दिसेल की कसं ग्रीटिंग कार्ड वगैरे बनवलंय. आणि ते बनवण्यामध्ये ना ते कसं बनवलं यापेक्षा ना त्यांचं त्यांच्या बनवण्याची ती भावना आहे, ते प्रेम आहे ना त्यांच्या बाबांसाठी, ते त्यांचं यातून दिसून येतं. मुलांनाही वाटतं की आपण काहीतरी करावं. सो खूप छोटे छोटे या गोष्टी ना खूप महत्त्वाच्या असतात आपल्यासाठी, की त्यांना आपल्याबद्दल काय वाटतंय वगैरे. सो असं काहीतरी बनवत होते आणि इथे छान असं त्याने हॅपी father's day वगैरे नाव वगैरे टाकलं आणि मस्त असं ग्रीटिंग बनवलेलं होतं.
सो मस्त असं ग्रीटिंग कार्ड बनवलं होतं आणि त्या दोघांची नावंही टाकली होती. ग्रीटिंग कार्ड कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
पाऊस आला, ये रे रे पावसा, शिवांशला देतो पैसा.
आणि त्यानंतर इथे मस्त असा पाऊस चालू झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता.
थांब थांब.
पुढे
पुढे पुढे पुढे स्कूल स्कूल असते ना, ती ते ते पाव पावसा पडतो मग पावसा
हा कसं बोलायचं?
पावसा थांब थांब
हा शाळा आहे.
लांब लांब.
अजून असं शिकवतात का टीचर?
हा
अजून काय शिकवतात?
सगळंच.
कसं?
अरे माणूस
मला ती तुम्ही ते प्रार्थना म्हणतात ना गणपती बाप्पाची, ती बोलून दाखव ना. गणपती गणपती
बुद्धी दे
आणि विठ्ठला विठ्ठला
आणि विठ्ठला विठ्ठला भक्ती दे,
आणि कृष्णा कृष्णा
कृष्णा कृष्णा
प्रेम दे,
प्रेम दे,
मारुती मारुती
मार मारुती मारुती शक्ती दे.
हा अजून कोणत्या बाप्पाचं नाव घेतात?
अजून हा
एवढं छान शिकवतात हा ना स्कूलला.
हम्म
मग रोज स्कूलला कोण जाणार?
मी
व्हेरी गुड. आणि टिफिनला काय देणार तुला मी उद्या?
उत्तप्पा आणि पॉपकॉर्न.
उत्तप्पा आणि पॉपकॉर्न.
हा
ओके.
आणि सगळे सगळे लाईक करून जाईल,
काय करते?
लाईक होऊन जाईल, लाईक होऊन जाईल, लाईक होऊन जाईल. मामा मम्मा मामा लागेल का समेल जाते.
तर आता आम्ही बनवणार आहोत केक आणि हे आहे गव्हाचं पीठ, कारण की याच्या बाबांना हेल्दी केक आवडतो, मैद्याचा पण चालत नाही, क्रीमचा पण चालत नाही.
केक बनायचं आम्हाला आणि
तर सगळ्यात पहिले हे जे गव्हाचं पीठ आहे, दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. प्रमाण पण मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे. सो ते चाळून घ्यायचं,
केक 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 पीठ चाळून घ्यायचं आणि केक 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 तयार
पीठ चाळून घ्यायचंय. पीठ करायचा, कुकरची शिट्टी काढून घ्यायची आणि हा कुकर असा शिट्टी इकडे सरक. आता बघ, दोन वाटी गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये मिल्क पावडर आणि ती जी साखर आहे ती एक वाटी मोजून घ्यायची आणि नंतर मिक्सरला ग्राइंड करायची.
हा
ओके, काय केलं मी?
हम्म. असं
ग्राइंड केलं, बंद.
ग्राइंड केलं,
आता जी साखर बारीक केली ना ती यामध्ये
नाही बारीक केली आहे आणि आणि काय करायचं आहे
ती यात घालायची सोनू.
तोंड.
तर इथे दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी मिल्क पावडर, एक वाटी साखर जी मिक्सरला बारीक करून घेतली, अर्धा वाटीला थोडंसं वरती साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर एक वाटी दूध घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण मिक्स करायचं. यामध्ये एक चमचा खायचा सोडा, एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. इसेन्स असेल तर तेही तुम्ही ॲड करू शकतात. आता हा मी कुकरचाच डबा घेतला आहे. बटर पेपर असेल तर तो लावू शकतात, बटर पेपर नव्हता त्यामुळे तूप सगळीकडे लावलं. त्यावरती टाकायचं आहे गव्हाचं पीठ आणि त्यानंतर थोडंसं सगळीकडे पसरवून डबा थोडासा पलटी करायचा, एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं. सो आता ह्या मिश्रणामध्ये आपण सगळं काही व्यवस्थित घातलेलं आहे आणि आता ते सगळं एकजीव करायचं, जेणेकरून आपलं केकचं बॅटर जे आहे ते एकदम व्यवस्थित रेडी होणार आहे. आता शिवांश इथे बाजूला होता, सगळी बडबड चालली होती, त्यामुळे मग काय करायचं व्यवस्थित सांगता येणार नाही, म्हणून मी तुम्हाला सगळं डिटेल एक सांगितलं. आता ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण मी याचं प्रमाण देते. केक खूप मस्त झालेला होता.
हे घेतलेली आहे एक चमचा बेकिंग पावडर
घेतले हे खायचंय,
आणि खायचा सोडा घ्यायचा.
खायचं सोडा घ्यायचा आणि
हम्म. आणि आता सगळं छान एकत्र करणार आहोत आपण.
आता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
मिक्स करायचं बघा असं.
मस्त अशी कन्सिस्टन्सी तयार करायची. कुकर आधी ठेवलेलाच होता आणि कुकरमध्ये छान होतं, त्यामध्ये तुम्ही मीठ वाळू काहीही घालू शकता.
सो इझी.
मी फक्त एक रिंग ठेवलेली आहे, काहीही न घालता. आता या डब्याला तूप लावलेलं होतं, त्यावरती थोडंसं पीठ घातलं. किचन खूप मेसी झालेलं आहे, थोडंसं इग्नोर करा, कारण की मुलं होते आणि मुलं असले की आपल्याला पटकन इकडे तिकडे व्हायला जमत नाही, कारण की आपण थोडी जरी आपली जागा सोडली तर तिथं काहीतरी गडबड होणार आणि केक असा आहे, थोडी जरी मिस्टेक झाली की गडबड होतेच.
आणि मी बनत बनवत आहे केक आणि
तू भरा इकडे. काय बनवताय तुम्ही?
केक.
अच्छा जी, केक बना रहे हो. बनवा बनवा. जमतंय का बनवायला? जमतंय हा.
अरे ते एवढं गच्च आहे, गच्चच आहे गच्च.
मग
चला, दोघांचीही हौस झाली केक बनवायची आणि इकडे मी पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते आणि आता डब्यामध्ये ओतून ड्रायफ्रूट्स किंवा तुम्हाला काय आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही ते डेकोर करू शकतात. आणि मस्त असा इथे आता आपल्याला पाऊण तास ते एक तासासाठी हा केक एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती बेक करायचा आहे. अजिबात घाई करायची नाही, केक खूप मस्त होतो. सो आता सगळं तुम्ही डिटेलमध्ये बघितलंच आहे.
बटर पेपर टाकायचा होता आहे ना आपला. मग आईस्क्रीम करणार का? आईस्क्रीम करणार का? मला थोडंसं
सो फायनली एक तासासाठी मस्त असा केक बेक झाला आहे आणि मस्त आम्ही अशी मूछ वगैरे आणि फादर्स डेचं थोडंसं स्टिकर पण बनवलेलं होतं, थोडंसं छान फिलिंग्स येण्यासाठी. सो केक खूप मस्त आणि टेम्पटिंग दिसतोय. सो आणून इथे केक घेऊन आला त्याच्या बाबांसाठी, तेही थोडे उशिरा आले होते.
Thank you my son. I love you my son. Thank.
अरे
असं
हा, हे बघ, मूष काढली.
एक दोन साडे माडे तीन.
तीन.
Happy father's day.
एक पॉइंट, एक पॉइंट, एक पॉइंट.
एक कॉइन, एक कॉइन घ्या.
अरे,
हॅपी father's day तुम्हाला.
Happy father's day.
Thank you.